हाय मित्रांनो, आज आपण आलो आहोत सीएसटी आणि आजची आपली जर्नी आहे ती म्हणजे gate of India. Gate of India पाहणार आहोत आपण. आणि आता आपण निघलो आहे सीएसटी स्टेशनवरून गेट ऑफ इंडियाच्या दिशेने. यायचं सीएसटी स्टेशनला. सीएसटी स्टेशनवरून थोडंसं रस्ता क्रॉस करून त्या साईडला गेलं का इको कार भेटतात, ज्या 30 रुपये घेतात प्रति, म्हणजे शेअरिंग आहे गेट ऑफ इंडिया. तर त्या इको कारने निघलेलो आहे आपण आता आणि जाणार आहे. बघू शकताय पूर्ण जाण्याचा आणि जाण्याचा पूर्ण व्हिडिओ आणि सविस्तर आपण व्हिडिओ दाखवलेला आहे, कसं जायचं कसं काय.
खूप सुंदर आहे mumbai, बघण्यासारखी आहे आणि नक्की या आणि mumbai फिरायला यावंच लागतंय. खूप छान आहे, बघा.
तर आता आपण निघलो एक सीएसटी स्टेशनवरून गेट ऑफ इंडियाच्या दिशेने. जाता जाता तुम्हाला भरपूर सारे स्पॉट आहेत. मध्ये काळा घोडा चौक आहे, हुतात्मा चौक आहे, मंत्रालय, असे वेगवेगळे पॉईंट्स बी भेटतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे गेट ऑफ इंडिया, जे लास्ट mumbai चं लास्ट टोक, आणि त्यापुढे गेलं तर अरबी समुद्र चालू होतो. असं आपण आज गेट ऑफ इंडियाचे हे पकडलेले जर्नी आहे आपली. आणि आता आपण निघलोयच आणि कारमध्येच इकडून जर तुम्ही कल्याणवरून येत असाल तर सीएसटीला यायचं, सीएसटीला उतरून मग तिथून टॅक्सी पकडायची, 30 रुपये प्रति सीट आहे. ते गेट ऑफ इंडियाला डायरेक्ट सोडतात ताज हॉटेलच्या बाजूला. आणि आता आपण निघलोयच, थोडा वेळ लागणार आहे आणि व्हिडिओ खूप सविस्तर व्हिडिओ आहे, कुठून कुठे जायचं, कसं जायचं, काय करायचं, सगळा व्हिडिओ दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का गेट ऑफ इंडिया आपण वॉकिंग बी करू शकतो, काही एवढं अंतर नाही. हार्डली 1.5 ते 2 किलोमीटर सीएसटी स्टेशनपासून आहे. पण आपण गेट ऑफ इंडियावरून तिकडून स्पॉट घेत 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 रिटर्न येणार आहे, असं करणार आहे. सगळ्यात पहिला स्पॉट असणार आहे आपला gate of India. Gate of India जो mumbai ला सागरी किनारा लाभलेला आहे, तो सागरी किनारा म्हणजे अरबी समुद्र. आणि तिकडली सर्व सविस्तर माहिती घेणार आहे आपण. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये.
तिकडूनच ज्या एलिफंटा केव्स लेणी आहेत तिकडूनच एलिफंटा केव्सला बी लॉन्च जातात, एलिफंटा केव्स. आणि बाजूलाच गेट ऑफ इंडिया आहे, gateway, बाजूलाच ताज हॉटेल आहे, अथांग सागर आहे. खूप छान दृश्य आहे, पाहू शकताय तुम्ही. थोडासा वेळ लागणार आहे व्हिडिओला, कारण तर आपण सविस्तर एकदम व्हिडिओ घेतोय प्रॉपर. आता आपण आलोय काळाघोडा चौकात. तर तुम्हाला बोललो होतो ना 2-3 स्पॉट लागतात. हे काळाघोडा चौक आहे. या काळाघोडा चौकात बी खूप छान असं हे काळाघोडा चौकाचा आपण पहिलाच एक व्हिडिओ टाकला होता, नक्की पहा, सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मुंबईचं जे फिरण्याचं किती बी फिरा कमीच आहे. आणि CST तर खूपच छान. BST बस आपण महाराष्ट्रातील भारतातील सर्वात पहिली बस बी दाखवली तुम्हाला, आपण त्याचा बी व्हिडिओ टाकला होता, जी म्हणजे 1818च्या काळातली बस दाखवली होती तुम्हाला, भारतातली पहिली बस. इलेक्ट्रिक ट्रमच्या अगोदरची बी बस दाखवली होती तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये. आपण एक पाठी एक ब्लॉग टाकला होता, त्याच्यात दाखवली होती. आणि आता आपण आलेलो आहोत हुतात्मा चौकाच्या इथेच. हुतात्मा चौक आहे. हुतात्मा चौकाचा बी सविस्तर व्हिडिओ टाकला होता आपण, जे 105 आपले माणसं म्हणायला लागतील या ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं महाराष्ट्र फाळणीमध्ये, आणि जे शहीद झाले 105 जण, त्यांचं स्मारक आहे हुतात्मा चौकात. नक्की पहा आणि नक्की भेट द्या आणि नक्की मानवंदना करा जाऊन, कारण त्यांच्यामुळेच आज mumbai महाराष्ट्राला लाभली. 105 जणांवरती गोळीबार झाला होता हुतात्मा चौकात आणि तेच हुतात्मा चौक आहे. खूप छान दृश्य आहे तिथे बी बघण्यासारखं आहे. पूर्ण असा महाराष्ट्र बनवलेला आहे, खूप सुंदर असा, आणि बघण्यासारखं आहे खूप सारं. आणि मुंबईमध्ये तर बिल्डिंग वाव, ज्या CSTला बिल्डिंग आहेत, प्रत्येक बिल्डिंग 150 वर्षापूर्वीच्या आहेत, 150 वर्षापूर्वीच्याच बिल्डिंग आहेत, एवढ्या जुन्या बिल्डिंग आहेत, खूप सुंदर आणि ब्रिटिशकालीन आहेत सगळ्या, राणी व्हिक्टोरियाच्या काळातल्या सगळ्या बिल्डिंग आहेत. खूप सुंदर आणि सुरेख असं वातावरण आहे, स्वच्छता आणि एकदम छान.
बघा बिल्डिंग दिसतात, किती जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत. समोरच दिसते ताज हॉटेल. अवघ्या 2 मिनिटात आपण पोहोचणार आहे. ताज हॉटेल आहे आणि बाजूलाच न्यू ताज, ओल्ड ताज आणि समोर गेट ऑफ इंडिया आहे. आणि बाजूलाच हे बी सर्व समुद्र किनाऱ्याचे नजारे बघण्यासारखे आहेत, जे मस्त हे लागलेले आहेत, शिप्स आहेत, मोठ्या मोठ्या जहाजी, मोठ्या मोठ्या बोटी दिसतात लांब लांब. पोचणारच आहे आपण जरा वेळात, पाहू शकता. हे पहा, आपण आलेलो आहोत gateway ला, गेट ऑफ इंडियाला आलेलो आहोत आपण. राजा जॉर्ज येणार होता, त्यासाठी gateway बनवला होता. जॉर्ज करून जो ब्रिटिशकालीन राजा होता तो येणार होता. तो यायच्या याच्यात राजा आणि राणी येणार होती, तर त्या यायच्या याच्यासाठी त्यांनी ते हे बनवला होता. आता आपण gateway ची एंट्री करतोय. इथे काही फीज नाही, काय नाही आहे, का असं काही नाही आहे का इथे काय पावती फाडायची या फीज भरायची, काहीच नाही. फ्री कॉस्ट आहे. गेट ऑफ इंडियाची एंट्री आहे. इन पॉईंट बी आहे, एक्झिट पॉईंट योच आहे, दोन्ही बी इन आउट एकच आहे. लेफ्टला तो इन पॉईंट आहे, राईटला एक्झिट पॉईंट आहे. आत घुसताना इथे बघा पूर्णपणे चेकिंग होती. चेकिंग होऊनच आतमध्ये जाता येते. हे बघा पोलीस प्रोटेक्शन आहे सर्व आणि खूप सुंदर नजारा आहे, पाहू शकताय आता तुम्ही. खूप छान. समोर दिसतोय तो gateway, गेट ऑफ इंडिया आहे. त्याचा बी सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओ नंतर लगेचच अपलोड करणार आहे, त्याचा बी व्हिडिओ येईल. आणि आज काहीतरी फंक्शन आहे वाटतंय, पूर्ण फोर्स आहे आज इकडे दिसते सर्व, काहीतरी फंक्शन आहे, कारण तर खूप फंक्शन होतात आपल्या आर्मीचे इकडे. 100% काहीतरी फंक्शन आहे. वाव, आलो इथं काहीतरी नवीन बघण्यासारखं, तुम्हाला बी नवीन बघण्यात येईल, भेटेल.
पूर्ण फोर्स उभी आहे आपली, बघू शकताय. ही खरी आहे इंडियाची ताकद. भारताची जी मेन ताकद आहे ती म्हणजे आपली फोर्स, आर्मी फोर्स. बघा सविस्तर सर्व उभे आहेत. काहीतरी फंक्शन आहे वाटतंय, आपण ते बी बघूया काय फंक्शन आहे काय नाही. आणि आता चला लेफ्ट साईडने पूर्णपणे दाखवत दाखवत घेऊया. gateway समोर दिसतंय ते जे ताजमहाल सारखं दिसतंय ते ओल्ड ताज आहे, म्हणजे जुनं ताज. आणि जी उंच बिल्डिंग दिसते ते न्यू ताज आहे. हा, तर आत्ता आपण दाखवणार आहे जे बोललो ना एलिफंटा केव्सला हे जातात, लॉन्च जातात, त्या ह्या लॉन्च आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि ह्या लॉन्च इथून निघतात. मला वाटते साधारणतः 1:30-2 वाजेपर्यंत ह्या लॉन्च जाण्यासाठी असतात. 1:30-2च्या नंतर ह्या लॉन्च बंद होतात, कारण तर मग परतीचा प्रवास असतो तिकडून येण्यासाठी. तर 1:30-2पर्यंत भेटतात आणि एवढी काही तिकीट नाही आहे. नक्की एलिफंटा केव्सला भेट द्या. आपण मी तुमच्यासाठी लवकरच एलिफंटा केव्सचा व्हिडिओ घेऊन येऊ. खूप सुंदर आणि पूर्णपणे सविस्तर व्हिडिओ घेऊन येऊ, मोठा ब्लॉग बघू शकता. आणि जो बोललो होतो ना मी मुंबईला लाभलेला सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे तो ह्यो महासागर, अरबी समुद्र, जो मुंबईला लाभलेल्या सगळ्यात मोठी देणगी आहे. आणि त्यामुळेच मुंबईचं नाव आहे आज. देवाणघेवाण सर्व काही याच्या महामार्गामुळे, महासागरामुळे पॉसिबल आहे फटाफट फटाफट. इकडूनच तुम्ही अलिबागला बी जाऊ शकताय. इथूनच लॉन्च भेटते तुम्हाला अलिबागला जाण्यासाठी. एलिफंटा केव्सला लॉन्च भेटते. आणि बाकी ज्या सर्व बोटी दिसतात त्या म्हणजे इथे राईड करण्यासाठी, एक राईड मारून आले फिरून येण्यासाठी या सगळ्या बोटी आहेत. याच्यात मच्छीवाल्यांच्या, आपले आगरी बांधवांच्या बी बोटी आहेत भरपूर. आणि बघू शकताय की एवढ्या मोठ्या मोठ्या बोटी आहेत. लगभग आपल्यापासून 2 किलोमीटर अंतर लांब आहे त्यांचं. आणि ती पाटी एक दोन मोठ्या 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 बोटी दिसतात ना, लगभग नाही काहीतरी ही बोट 10 ते 20 किलोमीटर लांब आहे, पण केवढी मोठी आहे बघा, बघू शकताय. अथांग सागर आहे ह्यो. आणि याचा कोणी नाद बी करायचा नाही. खूप छान, खूप सुंदर दृश्य आहे आणि पाहू शकताय तुम्ही. आणि आर्मीवाल्यांचा काय हे आहे, फंक्शन आहे, आपण बघूया जाऊन काय आहे ते छोटंसं. बाजूलाच गेट ऑफ इंडिया आहे. गेट ऑफ इंडियाचा बी व्हिडिओ येईन, त्याची बी सविस्तर माहिती भेटेन तुम्हाला. हे बघा, राईडसाठी एक बोट गेलेली आहे, म्हणजे इथून राईड करून आणणार, समुद्रातून फिरवून आणणार एक राऊंड मारून आणि रिटर्न इथेच येणार. अशा राईडसाठी बी इथूनच बोटी भेटतात. खूप सुंदर असं दृश्य आहे. CISFचा कार्यक्रम आहे, बघू शकताय तुम्ही, पूर्ण फोर्स तैनात आहे. आज आपण गेलो आणि एक काहीतरी नवीन बघण्यासारखं भेटलंय. ही आपली फोर्स, इंडियाची मेन ताकद ही आहे. फायर ब्रिगेड बी उभी केलेली आहे आणि त्यानंतर ही फोर्स आहे आपली इंडियाची, खतरनाक इंडियाची ताकद आहे आणि इंडियाची शान आहे आणि आपल्याला आपल्या आर्मीचा गर्व पाहिजे. खूप सुंदर. CISF जे आपलं एक दल आहे, त्या दलाचं काहीतरी फंक्शन आहे, काहीतरी कार्यक्रम आहे. तो बघूया कुठे काय असं लावलेलं नाही आहे का वर्ष त्यांचं. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो तुम्ही, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लगेचच यानंतर आपण gatewayचा बी व्हिडिओ देऊया. बाय बाय मित्रांनो.
भाई mumbai फिरायला यावंच लागतंय, नक्की यावंच लागतंय.